काय रे बाबा, आजकाल राजकारणाचं काय चालू आहे?
हा ना राव, आजकाल बातम्यात बघतो, हा दलदल झाली रे राजकारणाची. भ्रष्टाचार खूप झाला.
एकमेकांवर चिखलफेक पण व्हायला लागली.
काहीतरी केलं पाहिजे. राजकारण म्हणजे आता इंटरेस्ट राहिलं नाही या गोष्टीमध्ये. असं वाटतं की तिरस्कार व्हायला लागलाय राजकारणाचा मला.
मी आता तुमची सगळ्यांची चर्चा ऐकली. राजकारण, राजकारण हे नाव ऐकताच डोळ्यासमोर काय येतं? भ्रष्टाचार, खुर्चीचा लालच, गुन्हेगारी आणि एकमेकांवर चिखलफेक. होय, बरोबर आहे. आपण लहानपणीपासून हेच बघत आलोय. म्हणून तर आजचा तरुण म्हणतोय की मला राजकारणापासून तिरस्कार आहे. मित्रांनो, मला एक सांगा, जर छत्रपती शिवाजीराजांनी जर हा विचार केला असता, तर त्यांनी विचार केला असता की नको हे राजकारण, हे दरबारी कटकटी मला नको, तर आज हे स्वराज्य निर्माण झालं असतं का? जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला असता की समाज काय म्हणेल, मी कशाला या वाटेला जाऊ, तर आज आपल्या हातात संविधान असतं का? त्यांच्यासाठी राजकारण म्हणजे सत्ता नव्हती, त्यांच्यासाठी राजकारण म्हणजे साधन होतं. साधन होतं की लोकांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं. आपण म्हणतो राजकारणात गटार आहे, घाण आहे, पण ती साफ करायला आपल्याला गटारात उतरावं लागेल ना? काठावर उभं राहून फक्त नाकाला रुमाल लावून चालणार आहे का? ज्या दिवशी प्रामाणिक, सुशिक्षित आणि ध्येयवेडा तरुण राजकारणाकडे बघून पाठ फिरवतो ना, त्याच दिवशी आपण एखाद्या भामट्याला आपल्यावर राज्य करण्याचा परवाना देतो. तुम्ही म्हणता, मी का जाऊ, माझा काय संबंध? अरे, तुझा संबंध आहे. ज्या रस्त्यावरून तू चालतोस, ज्या शाळेत तुझी मुलं शिकतात, ज्या हॉस्पिटलमध्ये तुझ्या आई वडिलांवर उपचार होतात, ते सगळं ठरतं कुठे? राजकारणात. आणि तरीही तू म्हणतोस, I hate politics. राजकारण वाईट नसतं. राजकारणातली माणसं वाईट असू शकतात, पण त्यांना बदलण्याची ताकद ही फक्त तुमच्यात आहे. राजकारण म्हणजे फक्त इलेक्शन जिंकणे नाही. राजकारण म्हणजे समाजकारण. राजकारण म्हणजे अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे. राजकारण म्हणजे सत्तेचा वापर करून एखाद्या गरीबाचं घर उभं करणे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, राजकारणाला घाबरू नका, त्याचा तिरस्कार करू नका. दुसऱ्याकडे बोट दाखवणं सोपं आहे, पण स्वतः जबाबदारी घेणं खूप कठीण आहे. उठा, सत्तेसाठी नाही तर सेवा करण्यासाठी राजकारणात या. देशाला नेत्यांची नाही तर नायकांची गरज आहे आणि तो नायक तुम्ही सगळेजण आहात. जय हिंद, जय महाराष्ट्र.